बाधता अवधूताई
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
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 सद्गुरु महाराज की जय.
जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गुणसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणं सर्वादि साक्षभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवलज्ञान गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणमेकं नित्यं जलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यं निराभासं
नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं गुरुब्रह्म नमामि.
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
सांगती लोकमहिमा ख्याते नरसिंह सरस्वती श्री गुरुमूर्ती गाणगापुरी वास करते तया स्वामी पहावी.
सद्गुरु महाराज की जय. आज श्री गणेश वरद चतुर्थी दिवस आहे. त्यानिमित्त जगमित्र प्रतिष्ठान यांच्या वतीनं सर्व श्रोत्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आनंद उदय.
त्याचे दर्शन मात्रेशे आरोग्य होईल पतीशे आम्हा पाठवात वरेशे म्हणून चरणी ला शरणा लागली.
तर कालच्या कथेमध्ये माहूर येथील राहणारे जे ब्राह्मण जोडी दाम्पत्य दोन्ही होते, पती पत्नी, त्याच्यामध्ये पतीला जो अन्न सेवन केल्याच्या नंतर मरणप्राय जो त्रास होत होता त्याच्यामुळे त्याची पत्नी बी उपवास धरत होती, तिने बी उपवास राहत होती आणि हा काय केल्याने त्यांचा रोग बरा होत नव्हता. शेवटी कंटाळून जाऊन मग त्या मुलीनं सांगितलं की बाबा म्हणले आता जो गाणगापुराची ख्याती श्रीगुरु त्या ठिकाणी आहेत म्हणून ते कीर्ती सर्व जगभर पसरल्याच्या नंतर यायला ते ऐकले याने बी, आणि आम्ही गाणगापुराच्या ठिकाणी जाऊन आणि त्या ठिकाणी सद्गुरूला एक भेट देऊ अशी यांची इच्छा झाली. या दोन्हीची, ते माहूरचे राहणारे होते.
मानवली गोष्ट समजतासे माता पिता ससुरासे झोप घेऊन सकळासे निघती झाली ते वेळी.
मग सर्वांच्या मनाला आली गोष्ट, काय हरकत नाही बाबा म्हणले. मग मायबापालाही वाटलं जाऊ दे हरकत नाही. मग आता त्या दोन्ही पती पत्नीला गाणगापुराच्या ठिकाणी जा पाठवण्यासाठी यांनी सर्व तयार झाले.
तया रोगी हा करून डोली घेऊन निघाली ते बाळी विनवी तसे ते वेळे आपुले सासू सुराशी.
मला त्या ठिकाणी जो रोगी होता तिचा पती, त्याला ज्या हातपायांमध्ये त्राण राहिला नव्हता. मग अशा अवस्थेमध्ये त्या पतीला कसं नेवावं, मग तिने एक डोली तयार केली. घरचे ते घरंदाज दाम्पत्य श्रीमंत असल्यामुळं त्यांना तो खर्च करून ते डोली तयार करून तिथं तिथपर्यंत नेण्यासाठी तिथं सोबत माणसाची उपलब्धता केली आणि तिने आपल्या सासू सासऱ्याला विनंती केली आणि त्या ठिकाणाहून तिनं गाणगापुराकडे जाण्याचं निघाले.
तेर करुणी अंतकरण सुखे रावे दोघे जण पती असे माझा प्राण राखील माझे कुलदैवत.
मग तुम्ही आता म्हणजे काळजी करू नका, अंतःकरण स्थिर करा, समाधान राहा. माझा पती आहे ते माझा परमेश्वर नाही तर माझा काळीज आहे म्हणजे ते माझा आत्मा आहे. तर तुम्ही याच्याविषयी विचार करू नका, आम्ही जाऊन येतो. आणि हा मी ठाम आत्मविश्वासानं सांगतो म्हणली ते पतिव्रता की माझा पती हा निश्चित बरा होणार म्हणजे होणार. मग तुम्ही याच्याविषयी निश्चित राहा, स्थिर राहा, असं त्या मुलीनं त्या आपल्या सासू सासऱ्याला सांगितलं.
म्हणून सस सासू ससुरासे नमन करी प्रीतीसे आशीर्वाद देते हरसे आवय आवेपण स्थिर होई.
मग आता सर्व सासू सासऱ्याला चा आशीर्वाद घेतला आणि मग त्याने बी आशीर्वाद दिला, तुझा अखंड सौभाग्य तुला प्राप्त हो म्हणून सनी त्याने आशीर्वाद दिला. त्यांचा आशीर्वाद घेऊन ते आपल्या गाणगापूरच्या जत्रेला निघाले.
तुझे दैवे तरी आता मुचा पुत्र वाचू माता म्हणून घातले बोळवीत आशीर्वाद देता
मग ते दोन्ही सासू सासरे तुझ्या तरी पुण्याईनं आणि तुझ्या तरी भाग्यानं आमचा पुत्र वाचावं म्हणून ते आशीर्वाद देत देत तिला घराच्या बाहेर वाट पाठ लावी वाट लावीत निघाले.
येणे परे पती सहित निगती झाली पतिव्रता किंचित काळ मार्ग कर्मिता आली गाणगापुराशी.
मग अशा प्रकारानं ते आपल्या पतीसोबत ते जे पतिव्रता होती ते मा का प्रवास करत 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 काही दिवसाच्या नंतर गाणगापूरच्या ठिकाणी आले.
मार्ग कर्मिता रोगी असे अधिक झाला त्रिदोषी. उतरता ग्राम प्रदेशे अति संकष्ट झाले पैया.
असं ते प्रवास करता करता त्याची जी बिमारी होती, त्याचा जे रोग होता ते जास्तच बळावला आणि अधिकच ते कासावीस होऊ लागला. आणि त्या गावात आल्याच्या नंतर, गाणगापुराच्या गावामध्ये आल्याच्या नंतर त्याला थोडस संकट आलं त्यांच्यावर.
विचारित आश्रय गुरुशे गेले होते संगमाशी. झाले म्हणून दर्शनासे निगती झाली ते वेळी.
मग आता याची बळावला रोग, कासावीस होऊ लागला, प्राणज्योत मावळती काय अशा भीतीमध्ये ते पतिव्रता होती. तिथं विचारपूस केली, श्री गुरु कुठे आहेत म्हणलं तर संगमाच्या ठिकाणी आहेत, म्हणून ते पतिव्रता पुन्हा संगमाच्या ठिकाणाकडे जाण्यासाठी निघाले.
पतिव्रता ते वेळ आली आपुले पती जवळ. पाहता झाला अंतकाळ प्राण गेला तत्क्षणी.
मग आता ते पतिव्रता आपल्या पतीजवळ आले तर काय झाला त्याचा अंतकाळ. त्याची जे काय प्राणज्योत होती ते मावळली आणि त्या पती पतिव्रतेला अति दुःख झालं. अटहास करून ते पतिव्रता दुःख करू लागली.
आका आकांत करे ते नारे लोळ तसे धरणीवरी. भोस कोण्या घ्यावया सुरे वारीती तेशी ग्रामलोक.
त्या ठिकाणी आकात करू लागली. आकातामध्ये एवढी दुःखी झाली की तिला आता आपला प्राण ठेवू नये, आपल्या पतीसोबतच आपण राहून व्यर्थ वाचून काय उपयोग आहे म्हणून एखाद्या सुरी सुरा घेऊन आपल्या पोटामध्ये खुपसून आत्महत्या करण्याचा तिने प्रयत्न करत होती. पण त्या जवळचे जे जमलेले जे लोक होते तर त्याला ते गावचे काही लोक होते ते तिला समजावत होते आणि ते कार्य तिला करू देत नव्हते.
आपळे शेर भूमिशे हानी उरी पोशानेशे केस मोकळे आक्रोशे प्रतापी तसे परियेसा.
भूमीवर लोळू लागली, केस मोकळे झाले, धोंडा घेऊन आपल्या छातीमध्ये हाणून घेऊ लागली पाषाण घेऊन सनी. त्या नारीला काय दुःख झालं त्या दुःखाचं वर्णन या ठिकाणी वाचन करता येत नाही. ते असं दुःख तिला ते अगणित दुःख झालं तिचा पती निमाल्यानं. तिनं फार मोठ्या आशेनं गाणगापुराची प्रवास कटत कटत गाणगापूरला पोहोचली होती आणि तिथं पोहोचल्यानंतर असं घडलं, त्याच्यामुळे तिला त्याचा फार दुःख झालं.
हा हा देवा काय केले का मज घाईशी गांजिले. आशा करून आले राखीशी प्राण म्हणून.
मग आता त्या ठिकाणी नाना प्रकारच्या तिनं देवाला आळवण्या वल्गण्या करू लागली. देवा एवढा काय आम्ही केलं पाप म्हणले, का असं एवढी देवा म्हणले कोपलास, आ माझ्यासारख्या गरीब गायला म्हणले एवढी का तू म्हणले निष्ठुर झालास. अशा प्रकारानं ते माता त्या ठिकाणी अति शोक करू लागली.
पूजेशी जाता देऊळाते पडे देऊळ करी घात. ऐसे कानी न ऐको मात दृष्टांत झाला आपणाशी.
देवा म्हणले पूजेला जावा म्हणून देवळात गेलो तर ते देवळच अंगावर पडावं, त्या प्रकारचं मला झाला, त्या दृष्टांतासारखं मला झालं देवा म्हणले.
उष्ण काळे तापोनी नरू ठाकुनी जाई एखादा तरू वृक्षाची पडे आघात थोरो तया परी झाले मजची.
जसं की म्हणले आता जसं आता पतीने आणला की देवापाशी ते दाखिल्याच्या नंतर पतीला गुन्हा येईल आणि ह्या पतीचा जो रोग आहे ते बरा होईल वाटलं, तर ते पतीच नाही मला, म्हणून ते म्हणू लागले की देवळात जाता देवळच पडलं दर्शनाला जावं म्हणलं तर, किंवा एखाद्या उष्णकाळी आपण उन्हातून चलो एखाद्या झाडाखाली बसलो सावलीला आधाराला तर ते झाडच अंगावर पडलं, अशा पद्धतीनं मला झालं म्हणले.
प्रश्न करुणी पीडित जाय मनुष्य गंगेत संधी सुसरी करी घात तया परी मज झाली.
थानेनं व्याकुळ झालेला आहे आणि पाणी पिवावं या आशेनं जर गंगेत गेलं आणि ते पाणी पिण्याचं कुणीकडे गेलं की परंतु त्या ठिकाणी सुसरीनच त्याला खाऊन टाकलं, अशा प्रकाराचं मला झालं म्हणले.
व्याघ्र भये पळे धेनू जाय आधा आधार म्हणून म्हणून तेथेची उदती येवनू तया परी झाले मज.
जसं की मला गाईच्या मागं वाघ लागला आणि त्याने आपल्या जीवाचा बचाव करावा म्हणून मनुष्याच्या थारा घेण्यासाठी माणसाच्या आडू लपली, पण त्या ठिकाणी त्या यवनानं जशी मान कापली, इकडं वाघाच्या भेवानं पळाली आणि तिकडं मान त्यांच्या आधाराला म्हणून लपली तर त्यानेच मान कापली. अशा प्रकारचं देवा माझ्या मागे हा पतीचा रोग लागला आणि तुमच्याही ताल्यावर बरा होईल अशी आशा होती, पण पतीच निमाला, असं ते नाना प्रकारचं त्या ठिकाणी आलाप करू लागले.
ऐसे पापी दैवहीन आपुले पतीचा घेतला प्राण माता पित्राशी त्याजून घेऊन आले विदेशी.
आणि मी पापीने आहो दैवहीन आहो म्हणले, मायबापाला सोडून त्या ठिकाणी मायबापाला सासू सासऱ्याचा सर्वाचा त्याग करून मी आपल्या पतीला घेऊन आलो म्हणली, आणि माझी कशी पापिनी मी कसं दैवहीन म्हणली, या ठिकाणी येऊन मी माझ्या पतीचा प्राण घेतलो, म्हणून ते स्वतःला दोषी समजून अति पश्चाताप करून दुःख करू लागले.
येणे परी दुःख करीत पाहू आले जन समस्त संभाषिती ताती संभाषिताती दुःख क्षमता नेका परी करून या.
आता याने असा वल्गना एवढं दुःख झालं, हा सर्व तिचा दुःखाचा रडण्याचा आवाज ऐकून सर्व लोक त्या ठिकाणी जमले ग्रामवासी, आणि मग तिला नाना प्रकाराच्या समजुतीनं समजवण्याचा प्रयत्न करू लागले लोक त्या ठिकाणी आलेले.
वारी ताती नारी सुवासनी का हो दुःख करीशी कामिनी विचार करी अंतकरणी होणार न चुके सकळाशी.
त्या ठिकाणच्या नगर लोक असले ते ज्या त्या ठिकाणच्या जे महिला होत्या, जे बाया होत्या, स्त्रिया होत्या, ते सर्व नारी जमल्या आणि त्या पतिव्रतेला सांगू लागल्या, का शोक करतो सो म्हणले, कोण होणार आहे ते होते, कोणाला चुकते काय. मग अशा प्रकाराने ते दृष्टांत देऊन त्या ठिकाणी तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागले.
ऐसे म्हणता नगर नारी तिशी दुःख झाले भारी आठवी तसे पूर्वपरी आपुले जन्म कर्म सकळे.
मला त्या ठिकाणी ते नगर नारी जे होत्या आलेल्या जमलेल्या बाया सर्व तिला सांगत होत्या, परंतु हिला दुःख, ज्याला दुःख झालंय त्याला ते दुःख काय आहे ते तेव्हा त्याला अनुभव येतो. इतर तर दुःख नाही ते समजावण्याचा प्रयत्न करतात, तसं ते बी त्या ठिकाणी करू लागले, पण तिला जास्तीत जास्तच आठवण येऊन अधिक अधिकच दुःख त्या पतीवर तिला होऊ लागलं.
एका तुम्ही माय भैली आता कैशी वाचू प्राणी, पतीशी आले घेऊन याची आशा करून या.
ऐका हो माय बहिणी साजनी म्हणली, आता कसा मी प्राण वाचू म्हणले आपला, आणि तुम्ही म्हणता की होणार आहे ते होते, आता तू प्राण देऊन काय उपयोग आहे, तर मी कसं वाचू म्हणले. आपल्या पतीला या ठिकाणी रोग बरा व्हावा या हेतूतून मी मायबापाला सर्व आश्वासन देऊन त्या ठिकाणी वृद्ध मायबाप सासू सासऱ्या सोडून मी आपल्या पतीला घेऊन आलो, आता वाचून मी काय करू, अशा प्रकारचं ते दुःख करू लागले.
एका तुम्ही माया बहिणी आता कैशी वाचू प्राणी, पतीशी आले घेऊन याची आशा करून या.
याच आशेने की आपल्या पतीचा प्राण वाचल आणि त्याचं दुःख बरं होईल आणि त्याचा प्राण वाचल या हेतून मी आलो, आता मी जरी वाचून काय करू, असं ते दुःख करू लागले.
आता कोण आश्रण जावे राखेल कोण मज जीवे, प्राणेश्वरा त्यातून जावे केवी वाचू म्हणतशी.
आता मी कोणाला शरण जाऊ आणि कशासाठी जाऊ म्हणले, ज्याच्यासाठी शरण जाण्यास आलो होतो मी तेच या ठिकाणी नाही, तर मग प्राणेश्वराला सोडून माझा जीव ठेवण्यात माझा काय उपयोग आहे, असं ते अबोला दुःख करू लागले.
बाळपणी गौरेशे पूजा केली शंकराशे, विवाह होता परियेशे पूजा केली मंगळा गौरी.
बाळपणी ज्या वेळेला माझा विवाह होण्याच्या अगोदर मी गौरी शंकराची पूजा केलो म्हणली, आणि माझा विवाह झाल्याच्या नंतर मंगळा गौरीची पूजा केलो, नाना प्रकारचे व्रत केलो, कोण्या ठिकाणी मी चुकलो, काय पाप केलो म्हणून हे माझ्या नशिबी आलं, अशा प्रकारची ती आठवण करून सनी ती माता दुःख करू लागली.
आयोपनाचे आशेने पूजा केली म्या भवानी, सांगती माते सुवासनी अनेक परिवर्ताधिकी.
आणि आपल्या आयो आयोपनाचं रक्षण व्हावं या हेतूतून मी भवानीची पूजा केली, माता पार्वतीची पूजा केली की माझ्या सौभाग्याचं रक्षण व्हावं म्हणून, असं ते नाना प्रकारचा जो मागचा जो काही इतिहास तिनं आहे जे ते सर्व आठवण येऊन त्या ठिकाणी ते आठवण काढून दुःख करू लागले.
जे जे सांगते माते व्रते केली पूजा खंडित, समस्त झाले आता व्यर्थ रुचली गौरी आपणावरिया.
ज्यानं जे जे व्रत मला सांगितलं ते ते मी व्रत त्या त्या परान पद्धतीनं उल्हासानं केलो आणि सगळे मला उपयोग काय झाला नाही, माझ्यावर अशी कशी जगदंबा गौरी माझ्यावर रुसली, असं त्या प्रकारचं ते आठवण करून रडू लागले.
आता माझे हळ हळदीसे चोर पडले गळे सरसे, सर्वस्व दिदले वनेशे कंकण कुंचुकी परिसा.
माझा त्या ठिकाणी म्हणले कसे म्हणले माझ्या याला म्हणले हळद रुजली म्हणले आणि कसे मला चोर आणून म्हणले माझं जे सौभाग्याचं लेणं होतं कंकण चोळी सर्व दिलं, सर्व लुटलं, आता माझं सर्वस्व गेलं, असं त्या नारीला वाटू लागलं आणि ते दुःख करू लागले.
कोठे गेले माझे पुण्य व्रता पूजिला गौरी रमण, कैसे केले मज निर्वाण एका माय बहिणी हो.
आता कुठं गेलं म्हणले माझं पुण्य, ज्या ज्या व्रताचं मी फळ केलो, ज्या ज्या व्रत केलो, ज्या ज्या व्रताचं मी पूजन केलो ते गौरी पूजनाचं पुण्य कुठं गेलं, मी गौरी शंकर पूजलो ते कुठे गेलं, मंगळा गौरी पूजलो ते कुठे, हे मला पुण्य कसं माझं आडवं आलं नाही आणि काय झालं म्हणून ते दुःख करू लागले.
केवे राहू आता आपण पती होता माझा प्राण, लोकाश्रीसा नोहे जाण प्राणेश्वर परिसा.
आणि आता मी काय राहू म्हणले या क्षितीवर, माझा पती जे परमेश्वर होता लोकासारखा नव्हता म्हणली, माझा प्राण होता प्राण म्हणली, आणि तो माझा प्राणच गेला, तर मग आता हे देह ठेवून मी काय करू, माझा जीव ठेवू, अशा प्रकारचं ते नाना प्रकाराचं आठवण करून दुःख करू लागले.
ऐसे नाना परी देखा करी पतिव्रता दुःखा, पतीच्या पाहून या मुखा अनेक दुःख अधिक करिया.
अशा नाना प्रकारच्या आठवणी करून दुःख करीत होती. घडी घडी पतीच्या मुखाकडे पाहून अधिकच तिला हुंदका भरून येत होता आणि डोळ्यातून गळागळा अश्रू ढळत होते आणि तिच्या दुःखाला त्या ठिकाणी पारावार नव्हता.
अलिंगोनी प्रेतासे रोदन करी भोवसे, आठवी आपुले पूर्व दिवसे पूर्व स्नेह ते वेळिया.
नाना प्रकारच्या आठवणी करून त्या प्रेताला प्रेताला धरून आठवण करू करू लढत होती ते. धन्य ते धन्य ते पतिव्रता, धन्य ते माऊली. खरोखरच ज्या माऊलीनं आपल्या पतीसाठी आपला प्राण आठविला, पती उपाशी होता म्हणून आपणही उपाशी राहिली, पतीला पतीला दुरुस्त करण्यासाठी तिनं सर्वस्वासी बाजी लावली. धन्य ती माता, त्या मातेच्या दुःखाला पारावार नाही. खरोखर आज ती पतिव्रता नारी श्रेष्ठ आहे. ज्या पतिव्रतेनं आपल्या पतीसाठी एवढे आतोनात प्रयत्न केले, आज तो पती बरा व्हावा या हेतून आणला, तर या ठिकाणी त्याची ज्योत मावळलेली आहे आणि ते अति दुःख करत आहे.
म्हणे पुरुषा प्राणेश्वरा कैसे माझे त्याजिले करा, उभगाला तुझा थोरा म्हणून माते उपेक्षिलिया.
हे माझ्या प्राणेश्वरा, माझा म्हणले आता हात सोडून गेलात म्हणले तुम्ही, आणि का म्हणले सोबत धरल्या आणि हात सोडून निष्ठला, माझा काय उभगाला, काय कंटाळा आला, माझं काय चुकलं, असे ते नाना प्रकाराचं दुःख करू लागले.
कैसे आपण दैवहीन तटाकी खापर लागता भिन, होताशी तू निदान आयुष्य तुझे उणे झाली.
माझा कसं म्हणले माझं दैवहीन म्हणले, जसं की म्हणले काही एखादा हांडा राहते त्याला म्हणले तडका लागण्याबाबत फुटावं, तसं म्हणले झालं म्हणले हे गत, असं कसं तुझं आयुष्य हीन झालं म्हणली. अशा प्रकारानं ते ती माताही त्या ठिकाणी दुःख करू लागली.
तुमचे माता पिते असे सांडून आणले परदेशी, जेणे परी श्रावणासे वदिले राये दुसरी
तुझ्या तुमच्या मायबापाला सोडून म्या तुम्हाला आणलो म्हणली की जसं श्रावण बाळानं आपल्या मायबापाला सोडून जसा निघून गेला तसं झालं, अशा प्रकाराचं ते आठवणी करून लढू लागले.
तैसे तुमचे जनक जननी तुम्हा आणले त्या जुनी, तुमची वार्ता ऐकून प्राण त्याजतील दोघे जण.
तसं तुमच्या मायबापापासून मी तुम्हाला आणलो, जसं की मला श्रावण मेल्याच्या नंतर त्याचे मायबाप श्रावण श्रावण म्हणून प्राण सोडले, तसं तुमच्या नाव घे तुम्ही मृत्यू झाला हे कळण्याबरोबर तुमचे आईबाप प्राण सोडतील आणि म्हणून त्या मातेला अति दुःख होऊ लागलं आणि ते शोक करू लागले.
तीन हात्यावर बसे घडल्या मज पापी नेशे, वैरिणी होय मी तुम्हासे पापती घातकी आपण सत्य.
आणि हा तीन हत्या माझ्याकडून घडल्या म्हणली, एक तर तुम्हाला आणलो, तुम्ही प्राण मुकला आणि मग तुमच्यामुळे तुमचे आईबाप प्राण मुकतील, यातील आईबाप दोन आणि तुम्ही एक, तिन्ही प्राणाला मी गमवलो, अशी मी पापिनी चांडाळणी आहो, असं स्वतःला तिनं हीन समजून अति विलाप करू लागले.
ऐसे पापनी पापिनी चांडाळे निंदा करती लोक सकळी, प्राण घेतला मिची बळे प्राणेश्वर दातारा.
आणि लोकही म्हणते म्हणले मला अशी पापिनी चांडाळणी आहे आणि आपल्या पतीला घेऊन बसली, सासू सासऱ्याला घेऊन बसली, म्हणून मला म्हणतील लोकाचा शब्द येईल आणि ह्या लोकाचा शब्द नाना प्रकारचे बोलणं मला सोसवावं लागल की काय माझं पाप, म्हणून आता ते नारी नाना प्रकाराचा विचार करत दुःख करू लागले. उर्वरित कथाभाग उद्याच्याला होईल. तोपर्यंत सर्वानंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त आनंद जती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती जय
देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद
सर्वाचे सारे आकार निराकार पराऊन पर म्हणून माया
चैतन्य रचला संसार
मेंढ्या ब्रह्मांड गाविलाकारे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता
ब्रह्म मायिक सगळं मिथ्या प्रपंच जैसे बाळ मृगजळ संसार भ्रांतीचे बळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. आत्रि अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
गुरु ब्रह्मचारी
महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा दत्ता देता
देवा देता देता.
देवा देता देता देवा देता देता.